तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे घड्याळ सोडून सायकलवर स्वार जहागीरदार. या आहेत जहागीरदार, उच्च शिक्षित बिझनेसमॅन, विदेशात शिक्षण झालेले जहागीरदार, अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू NCP Ajit Pawar गटाचे प्रदेश सरचिटणीस होते. धुळे शहरात ते काम करत होते. तसेच धुळे शहरात स्वखर्चाने नागरिकांसाठी बोरवेलची व्यवस्था करून एक नवीन ओळख निर्माण केली. आज त्यांची ही पत्रकार परिषद. पत्रकार परिषद घेत अजित पवार गट सोडून अखिलेश यादव व अबू आझमी यांच्यासोबत सायकलवर बसून विधानसभेत जाण्याच्या तयारीत आणि घोषणाही करून टाकली पत्रकारांसमोर. पहा काय म्हणाले जहागीरदार.
मी समाजवादी पार्टीत 9 सप्टेंबरला लखनौ इथे प्रवेश करत आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा शनिवारी दिलेला आहे. मला ह्याच्यातलं मुख्य कारण हे होतं की मी सेक्युलॅरिटीवर काम करणारा माणूस आहे. शिव, फुले, शाहू, आंबेडकर, आझाद विचारधारेवर काम करतो. माझी ती विचारधारा पक्की आहे.
ऐकलं काय म्हणाले जहागीरदार? ते म्हणतात, मी शिवशाहू फुले आंबेडकर आझाद यांच्या विचारधारेवर काम करणारा कार्यकर्ता आहे. माझी विचारधारा पक्की आहे. परंतु सवाल असा उभा राहतो भाईसाहेब, हा देशच शिवशाहू फुले आंबेडकर आझाद यांचा देश आहे, पुरोगामी विचारधारेवर चालणारा देश आहे. तुम्हीही ह्याच विचारधारेवर चालणारे सांगतात. मग जेव्हा NCPचे नेते अजित पवार संस्थापकाला सोडून, अर्थात शरद पवारांना सोडून मनुवादी विचारधारेसोबत उपमुख्यमंत्री बनले, तेव्हा कुठे गेली होती तुमची विचारधारा? का नाही तेव्हा 2.5 वर्षापूर्वी तुम्ही पक्षाचा राजीनामा दिला? का नाही तुम्हाला वाटलं की आपण पुरोगामी विचारधारेचे आहोत, आपला नेता मनुवाद्यांसोबत मांडीला मांडी लावून बसतो, तेव्हा तुम्हाला का जाग आली नाही? पहा पुढे काय म्हणाले जहागीरदार.
आणि मला महाराष्ट्रात असं दिसत होतं की सोशल फॅब्रिकला कुठंतरी डॅमेज केलं जात आहे. रामगिरी महाराजांनी जे मोहम्मद पैगंबरांवर वक्तव्य केलं त्यामुळे पण मी दुःखी झालो. छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे त्यांचा पुतळा पडला आणि ते पुतळा बनवणारा आरोपी जयदीप आपटे सारख्याला आतापर्यंत अटक नाही करू शकले, तर हे मी सरकारचं फेलियर मानतोय. आणि ह्या गोष्टींमुळे मी व्यथित होऊन समाजवादी पक्षात, एक सेक्युलर पक्षात इंडिया अलायन्समध्ये जायचं भूमिका घेतली आणि मी समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादवजी, महाराष्ट्राचे अध्यक्ष अबू आझम आझमी साहेबांचं आभारी की त्यांनी मला इंडिया अलायन्सतर्फे उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर केलं, त्याबद्दल मी त्यांचं पण आभारी आहे. धुळे शहराच्या जनतेला पण आवाहन करतो की त्यांनी माझ्यासारखे एका उच्च शिक्षित उमेदवाराला, सर्वीकडं काम करणाऱ्या उमेदवाराला, सामाजिक कामात अग्रसर असलेल्या उमेदवाराला आणि ज्याला धुळे बदलायची विजन आहे तशा उमेदवाराला आपलं मतदानरूपी आशीर्वाद द्यावं ही मी आपल्या माध्यमातून त्यांना.
पुढे म्हणाले, रामगिरी महाराज मोहम्मद पैगंबर साहेबांबद्दल जे बेताल वक्तव्य केलं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जमिनीवर आदळला म्हणून तुम्ही सोप्या भाषेत सांगायचे तर नाराज झाला, म्हणूनच तुम्ही समाजवादी पक्षात प्रवेश करणार आहात का? साहजिकच आहे, स्वाभाविक आहे. तमाम भारतीय नागरिकांच्या अस्मितेला ठेच लागली तर नाराजी होतेच. तर तुमची एवढी मोठी नाराजी आहे तर मग समाजवादी पक्षच का, असाही प्रश्न सर्वत्र विचारला जातोय. तुम्ही एवढे नाराज झालात, तुम्ही म्हणतात मी पुरोगामी विचारांचा कार्यकर्ता आहोत, तर मग तुमचा मूळ पक्ष काँग्रेस हा सुद्धा पुरोगामी आहे. तसेच तुम्ही काँग्रेस सोडून शरद पवारांसोबत गेले होते, अर्थातच NCP Sharadchandra Pawar हेही पुरोगामी पक्ष, यांचीही विचारधारा पुरोगामी, मग या पक्षात का नाही गेलात हाही प्रश्न उद्भवतो. भाईसाहेब, तुम्ही राजकारणात सुद्धा उच्च शिक्षित आहात, तुम्हाला पक्क माहिती आहे की धुळ्याचे आमदार कोण आहेत, MIM पक्षाचे आमदार आहेत. अन्य पक्षात आपल्याला तिकीट मिळणार नाही, कारण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जो तो लढायला पुढे आला आहे, शिवसेना पक्षात जो तो पुढे आलेला आहे तिकीट घेण्यासाठी. आणि राहिला प्रश्न महायुतीत तुमचे अजित दादा पवार यांना धुळ्याची जागा तर मिळणारच नाही. म्हणूनच दबक्या आवाजात अजित पवार यांनी विडा उचललेला आहे की धुळ्याची जागा MIM पक्षाच्या आमदाराला मिळायला नको किंवा MIM पक्षाचा आमदार निवडायला नको, अशी गॅरंटी मोदी, शाह, फडणवीस यांना अजित पवारांनी दिली असेल. म्हणूनच तुम्हाला अजित पवारांनी समाजवादी पक्षाचा पर्याय दिला.
बरोबर ना? दुसरं असं की संपूर्ण भारतात, मग महाराष्ट्र सोडून समाजवादी पक्ष हा सर्व जाती धर्माच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना समाजाच्या प्रश्नांना न्याय हक्कासाठी लढायला शिकवतो. परंतु महाराष्ट्रात आणि खास करून धुळ्यात समाजवादी पक्षात एक तरी दलित, एक तरी ओबीसी, एक तरी मराठा, एक तरी कुणबी, एक तरी न्हावी, एक तरी साळी, सुतार, लोहार किंवा आदिवासी, SC ST NT OBC यांचा पदाधिकारी, नेता, कार्यकर्ता आहे का? याचं उत्तर नाहीच. असं म्हणणं वावगं होणार नाही. म्हणूनच म्हणावं असं वाटतं की Dal mein kuch kaala है का संपूर्ण डाळ काळी आहे, हे सुद्धा बहुजन समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. म्हणूनच मी वारंवार म्हणतो, म्हणूनच वारंवार का म्हणतो, तोच चेहरा आहे. पक्ष बदलून बदलून तुम्हाला मूर्ख बनवतील, तुम्हाला मोठमोठी आश्वासनं देतील, तुम्हाला दिवसा स्वप्न दाखवतील, दिवसा तुम्हाला चांदण्या दाखवतील. म्हणून यांच्या स्वप्नांना, यांच्या चांदण्यांना, यांच्या आश्वासनांना, यांच्या आश्वासनावर भरोसा ठेवू नका. तुमचं जे मनात असेल तेच करा. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्याशिवाय राहू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.